इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
भरधाव वेगानं चारचाकी चालवत घरी जाताना जुलियस फर्नांडिस नामक अठरा वर्षीय युवकाचा चारचाकीवरील ताबा सुटून झालेल्या भीषण अपघातात तो जागीच ठार झाला. देतोली लोटली गोवा येथे राहणारा जुलियस वेर्णा औद्योगिक वसाहतीच्या परिसरात रस्त्यावरील उतरणी काढताना त्याचा चारचाकीवरील ताबा सुटून चारचाकी रस्त्याबाहेर असलेल्या झुडपी भागात झाडावर धडकली. त्या अपघातात चारचाकीचा चक्काचूर होऊन जुलियस ठार झाल्याची माहिती वेर्णा पोलिसांना मिळाली. वेर्णा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. अठरा वर्षीय जुलियस चारचाकी क्रमांक जी ए शून्य एक एस अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न एकटाच लोटली येथे त्याच्या घरी जाण्यासाठी प्रवास करत होता. जेव्हा तो वेर्णा औद्योगिक वसाहतीतील लोटली येथे जाणाऱ्या जुन्या रस्त्याच्या उतरणीवर पोहोचला, त्यावेळी अचानक त्याचा चारचाकीच्या स्टेअरिंगवरील ताबा सुटला. ताबा सुटल्यानं भरधाव वेगानं असलेली चारचाकी रस्त्याबाहेरच्या झुडपी भागात पोहोचून चारचाकी तेथे असलेल्या झाडावर जबर धडक दिली. तो अपघात एवढा भीषण होता की चारचाकीचा चक्काचूर होण्याबरोबरच जुलियस फर्नांडिस जागीच ठार झाल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.